हे असं तुमच्या मी आउट व्हाय ना.
इकडे चालली रील रील
जरा हो काका, काका जरा.
गाऊनवर कुठं
रील चालली रील.
आरव इकडे ये, चल. अय भो, मागचे बॉल आण ना, मागचे बॉल कोण आणा? तू काय बॅटिंग करायला काय नुसता?
अरे नाही.
इकडं घसरण बर का.
तू काय हंपायर आहे काय?
हा बरं का बॅटिंगला तर येतो पळून पळून पुढं पुढं.
ते दमलं ते म्हणतो आई ती बॅटिंग दे मला.
त्या दिवशी बाई.
चला आता आउट हा, चला आता आउट आता. हा हा हा
वा वा, आरव भारी बॉल भेटतोय काका. बॉल आरव कर द्या बरं.
धर आरव, तू टाक आरव.
आरव एकच नंबर बॉल टाकतोय.
आरव पळत आला ना थोडं घाबरल्यासारखं होतंय.
आरवच्या बॉल
म्हणजे आरवच्या पप्पाला घाबरत नाही, आरवला घाबरती बघ.
असं वाटतं टाकेल काय मम्मी.
बॉल चोळी टाक,
होय.
आणि आरव नीट बॉल टाकायचा नेतले बदडीन.
बॉल फिरू नकोस ना.
ए ए, थांब नाही बॉल.
नाही.
लांबून ये आरव, लांबून लांबून ये, पळत चांगला.
काका तिथं उभा राहा, तुम्ही तिथं चांगला कॅच करतात.
मागो जा माग अजून
जाओ पीछे, जाओ पीछे
लेफ्ट लेफ्ट हँड बॅट्समन.
जा माग.
पीछे पीछे. हाँ गुड गुड, बस बस बस, आ जाओ.
हा चल ये.
कॅच.
लयच
ऐ, टप्पी का जाऊ, टप्पी का जाऊ,
टप्पी झालता का नाही?
नाही नाही,
टप्पी का जाऊ.
तुम्ही बॉल नीट टाका, मी फुलटॉस मारते ना.
आरव बॉल खरं क्लास बॉल भेटतो.
अरे ती थोडं मी असं कॅच झाला असेल.
आरवला घे मम्मी गुड करून.
खत खातर खतरनाक बॉलिंग करतोय बाय. होय.
हे, पण बॅट्समॅन आहे ना,
बोर्ड बोर्ड.
हे काय टाक.
कामातून गेलाय. आउट कर मम्मीला लगेच तुझी बाहेर लगेच.
हा, याला त्याला दे बॅटिंग आता, चला.
हा
त्याला बॅटिंग दे आता, चल.
नाही नाही, थांब, ते आउट
धर आरव,
तो आता आउट करणार आहे. हा आउट चला.
धर आरव.
झालं.
झाला आउट न करता मला हे धर टाक.
दमली ती, घाबरली तुला ती आरव.
बॅटच किती आले. ओ काका, हळूच फेका ना जरा, लहान लेकराला फेकल्यासारखा.
पैसे काय फास्ट शिकलं पाहिजे ना.
घराकडे
हळू चाल ना, ते तुकडा पडेल त्याचा.
आहे.
अरे काय
थांब रे, तुला मागचा बॉल असं.
तो
ए
तू बॉलिंगच करायची उपयोगाचं आहे.
बरं बाळा, बॅट्समन बॅटिंग करून दाखव त्यांना.
होय, बॅटिंग करता येत नाही तुला.
एक बॉल मार ती बघ, मावशी व्हिडिओ काढी ती बघ.
ए आरव, बॅट नको आदळू. धरा काका कॅच.
ओके चल बाळा. हां
हळूच टाका ना जरा लेकराला टाकल्यावाने.
हा ना, मी तेच म्हणते. काय काय
दीदी तू टाक ग.
त्याला बॅट जपाना काय ती.
लागलं? काय झालं काय झालं काय झालं? बॉल लागला, बॉल लागला.
कुछ नहीं होता, स्ट्रॉंग बॉय, कुछ नहीं होता.
जाऊ दे, काय नाही होत.
दीदी तू टाक, सरकव तुम्ही तिकडे उभा तिथं.
आता माझी बॉल झाले तुमचे सहा बॉल.
अरे
<laughs> खरं घे, हेच व्हाय ना, वरच व्हाय ना, आहे का?
धरे ते बघ ना, बॅट हे करू दे, होऊन जाऊन द्या बॅटीचं सगळं होऊन जाऊन द्या. रेडी?
हां बघ, असं टाकायला पाहिजे ना बघ.
ह्यो असा कधी आउट व्हायचा?
हे काय हंपायर आहे काय तुमचा?
बरं आहे, तुम्ही बरे आहेत का?
अबा खूप आग घेऊन ये गड्या आज. खेळाही नाही गड्या आज, दिसले नाही.
धर अरे
बराच वेळ झाला.
अरे इकडं कोणतरी
जा बॉल
बाय बाय, लेट डेंजर डेंजर
इकडं आणायचं तर.
बोला
मारला गड्या आता.
बोला.
ताप येतोय का?
हा ताप येतो तिला.
आज सात आठ दिवस झाले ताप येतोय.
ताप येतो तीन दिवस झाले का?
अगो बाई, सात आठ दिवस.
दोन तीन दिवस
ब्लड टेस्ट करा ना, ब्लड टेस्ट करा ना. रक्त चेक, हा रक्त चेक करा.
अहो तीन दिवस ताप आला तरी डॉक्टर लोक लगेच चेक करायला लावतात.
ती औषधच घेत नाही म्हणून तिला मी इथून इंजेक्शन मारलं होतं, पण आज ती उठलीच नाही, उठायला जोडी.
तिला ताप आहे का आता?
आता नाही ताप,
पण तू रक्त चेक कर तिचं.
आता उठवा दे.
हा पण टेस्ट करा, टेस्ट करा गोचिड.
एक तर किती सात चालू आहे.
खेळ थोडस.
आणि टपी बघ ना, बॉल इकडं गेला का इकडं बघते, इकडे गेला का इकडं बघते, तो कारवकडे बघते.
ते हंपायर आहे, लक्ष देते. काय कॅच
हे बाळा मला टाकून मग खेळू
अरे त्याला
हां
टाका मला
आउट होऊ द्या ना, तो त्याची मम्मी कवर आउट व्हायना.
त्याला आउट न होता माझ्या कुणा घेतली, आता त्याच्या कुणा घ्या ना आउट होता.
आणि टाका ना तुम्ही ते हातीच करा.
आता खेळू दे त्यांना पण, होय
म्हणजे आपणच चांगले खेळा नाही असं म्हणणं आहे काका.
अरे मग अरे बाळा थांब
काय भाऊ
त्यांना दाखवू दे ना बॅटिंग,
सर वर तिकडे
हा
त्यांची बॅटिंग होऊ द्या.
व्हिडिओ आले पाहिजे काका पण.
मागं मागं चल, मागं सर.
खिसको खिसको,
इकडे शूटिंग चालू आहे, चला घे तिकडे पाठी बाळा
चला चला, इथं एच डी कॅमेरे आहेत.
पण मागे
नाही तर कॅमेराला भारी कर.
बस.
बाळा
ते पप्पा असे काय टाकीत तुला बारीक, जरा हळूच खाली टाका ना असं.
अरे पोरा
तिकडं कुठं
दुसरा बॉल पाहिजे त्याला.
थांब, मी माग उभा राहते याला बॉल आणायला.
अरे तिथं जाऊन काय तुझा उपयोग? आता कॅच होता काकाच्या. हळूहळू मारो, व्हिडिओ काढते म्हणून काही लगेच हे नका करू.
तू टाकणार ऐ
तू टाक रे. दे टाक.
चल मी टाकते परत तुला.
चला,
जरा शायनिंग मध्ये टाक ना बॉल. आता बघ
मुलगा बॉलिंग भारी करतोय का पप्पा बॅटिंग भारी करतात?
मागे या, मागे या थोडा.
इथं उभा राहा मग.
बास किती लांब करते त्याला.
शायनिंग
अगं पप्पाचं तोंड फोडतो काय?
जरा अरे
होय हळूच टाके बाबा, ते पप्पाचं तोंड आप.
शायनिंग शायनिंग
हा बस बस जा.
हम्म हम्म आ जाओ. तुझं बॉलिंग भारी पप्पांच्या बॅटिंग पेक्षा.
मम्मीला नाही मारून देत आणि पप्पांना नाही मारून देत. होय मम्मीला नाही मारून देत आणि पप्पाला नाही मारून देत.
हा
बॅटमन नाही पण बॉलर बॉलर होशील काय ना मग?
असं असं करतोय.
होय
नाही, असं असं करीत तर असं वाटतं असं येईन बॉल तिकडं तरी जातोय, इकडं तरी जातोय.
हा त्याच्यात जम्बलिंग होती.
ते बघ ना, बघ ना, बघ ना.
सरळ आहे, सरळ येत नाही.
वा, काय बॉल मारलाय पण आरवनी.
हम्म.
आणि काकांनी त्याच्यापेक्षा भारी.
एवढ्या जोराने कुठं मारता?
नाही रे, ते व्हिडिओ चालू आहे जरा थोडं बॅटिंग.
अगं तो तेवढ्या स्पीडनी मारतोय, ते तेवढ्या स्पीडनी
त्यालाच लागन टपक्यात.
मी बी मारतोय पुढे गॅप मारतोय ना.
फेकतोय रे.
कवळा कवळा पाला आलाय किती छान शेवग्याचा.
हम्म.
भाजी करायची की.
ओहो काका, गाडी तिकडे लावा बरं.
आता आळ्या असतात त्याच्यावर ग.
काका, गाडी तिकडे लावा ना.
मेथीच्या भाजीवाणी भाजी होती नंतर.
काय शेवग्याची ना?
हा होती ना.
राहून दे ना.
नको नको, तिथं लावा.
शे
बंगाली पाणी का?
राहून दे, राहून दे.
अगं नाही नाही, शेंगदाण्याचे लाव करीत चांगले.
ए, जेवण करायचं असेल करा बरं का, पप्पांना उशीर होणार आहे.
राहून दे.
माझे पप्पा म्हणले त- संध्याकाळीचे येते.
गाडीमुळे मग ते कॅच घ्यायला माग नाही जात.
होय, आईला भूक लागली असं.
दादा, तू गेला माग
बघ नाही.
ते म्हणले टाईम लागेल मला.
बसला माग.
टाईम म्हणजे केवढं तिकडं काम चालू आहे त्यांचं.
नाही, एवढं करा.
फक्त शिऱ्यावर गेलेतोय
हा,
हां हा, जाऊ दे, खाते ते म्हणले काहीतरी, नाही तर मग येते
शिरा.
हळू हळू.
संध्याकाळी आता.
माव मावशीचा या चांगलंय.
असं काय गुतत आहे.
हम्म.
हा टाक इथूनच. थांब, मी एक टाकते. अरे थांब.
वा, मग मम्मीच्या हातात.
कॅच द्या. जोरे नका आणू, हळूच आणा. हा.
हा, इकडे द्या माझ्याकडे.
हळूच.
हळूच, असं हळूच असतं का का?
माणसाचं अहो कॅचला माणूस म्हणते कॅच.
कॅच असं असं पकडायला लगेच
नाही.
आउट होईल म्हणजे मग आउट
लगेच.
अय्यो.
म्हणूनच म्हणतोय.
होतं ना.
नाही, आता दीदीला बॅटिंग द्या मग बास करायला.
तर
हा.
ये दीदी.
आरव, बॉल गेला.
याचं इकडे कुंकट चालत आहे.
अरे दीदीला कॅच देतो ना.
हा चला, इथं उभा राहते बाई मी आता आता.
खाली बघ रे, फरशी चकतो बोलली.
कॅच.
एवढा फुलटॉस देऊन नाही येत.
अरे माहिती आहे मला, मी मारणार होतो.
कधी कधी होतं मावशी.
हा सरकार आरो, थांब जरा.
घ्या.
तिथे घे, तिथे घे. हा चला बस.
<laughs>
कॅच कॅच.
द्या दीदीला.
आता मी.
लागला बाप काकांचा फोन वाजायला.
अरे बापरे, सगळ्यात लांब गेला का नाही डायरेक्ट.
फोन गेला काय दीदीचा मग?
आणि इकडे चल.
होय आरव.
मी पाहिलं जाते टॉप.
निघाल इकडे. मग रिंग मास्टर मला वाटतं ती ऐ.
ऐ, काय य?
अगं
माणसं कुठं मारायचं कुठं?
खेळायला लय भारी बॅट त्या.
हम्म.
ये.
कॅच दिला मी कॅच घ्यायला.
अगं बाई, हम्म.
गप.
चार बॉल मध्येच आउट झाली सन कॅच.
हळूच नाही आणला मी. मी म्हणलं लगेच.
तू जोराने आणणार होती.
मग हळूच आणला.
चल, कोणाची बॅटिंग?
ठीक आहे आता.
आरवची नाही, तुझी मम्मी का आता?
हे चला जेवून घ्या आता, चला चला.
मावशी मावशीची बॅटिंग.
चला आता बस, चला नका, चल जेवण करायचं ना.
चिकन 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 खायचं का नाही? चिकन खायचं का नाही?
जेवण केल्यावर चार वाजता खेळू.
काय हं?
खा.
हा पैसा नको का?
पैसा काय लगेच त्याला काय जाऊन आ, पैसे बिसे काय झिरो डाऊन पेमेंट देतो ना बजाज नाही तर टी व्ही एस.
याच्यापेक्षा पातळ कापड.
हां, ॲपल ॲपल
उशिरा घ्यायचा पण डायरेक्ट घ्यायचा, हप्त्यावर नाही घ्यायचा.
काय
घ्यायला पाहिजे. हं?
फोन.
कोणती रेशमा राठोड आहे ती अशी झाली ना, स्टार झालीच की.
थंडकती हो तिला
रेशमा राठोड ना.
मग काही उगाचच
हां, स्टार झालीच की.
मीठ करतो मीठ.
जरा
मावशीच्या याला असं कर म्हणा, व्हेरी नाईस.
नाही, नको काढू बाई.
एका बिझनेस संघ होते आमच्या
व्हेरी
पॉप्युलर
माहिती आहे.
हा काय.
माणसांचे नाही काढायचे.
हम्म. आम्हाला पॉप्युलर व्हायचंय.
आणि तुमचा तो मध्ये ते ऑनलाईनच होतं मावशी, ते
छान झाले छान.
हं?
हम्म?
मध्ये ते ऑनलाईन राजस्थानला त्याला कालवण एक नंबर झाले, बाहेरूनच
चांगलं झाले काल.
एक नंबर आहे काल.
वास आला तिकडून.
हं?
कुठं खिडकीतून?
हा ना.
हं, मस्त आहे.
अरे छान झाले का?
हॉटेल खोलायचं काका आम्हाला, खरं
हं?
सब्जी कैसी हुई?
हॉटेल खोलायचं.
करणार चालू मग देऊ का तुम्हाला टिप्स?
असं झालं. बहुत अच्छा हुआ, ते तोंडात घास येतो.
टिप्स नाही, कस्टमर पाहिजे.
बहुत अच्छा.
हळूच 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 हळूच, नको सांगू नको सांगू.
माझ्याकडे आज आहे मेचचे. चालतं, मी त्यांना फोन लावून त्यांचं लोकेशन घेतो मोबाईलवर
अरे हे कमरामध्ये फिरव तू सारखं खाली उतर
अरे
दोन मिनिटं,
बरं तू.
आता सांग बरं तुझं नाव.
लगेच टाकतो तुम्हाला. हां, ठीक आहे ना?
आरव सतीन दाने.
हां, लगेच टाकतो.
आणि पप्पांचं?
हम्म.
माझा राणी सतीन.
हा, विचारतो मी. हां, हो हो, चालेल.
आणि मम्मीचं?
रुपाली राणी सतीन.
हां हा, चांगलाच आहे म्हणा ते काय टाईप म्हणजे चांगलाच आहे, चांगलं आहे.
उलटे नाव कोणी शिकवले असे वय?
जा तू फिरव तसं कमरात फिरव.
अय अय शाने पोरा, तुला उलटे नाव कोणी शिकवलेत पण असे?
हां, चालेल चालेल, ठीक आहे. हो, चालेल, लगेच सांगतो.
नाही ना वर.
हां.
जा.